नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, शर्यत प्रेमींसाठी खुशखबर आहे, ती म्हणजे अशी की आदत म्हैसूर वासरांची नवीन गाडी येते. ही गाडी डायरेक्ट तामिळनाडूमधून तर चाळीसगावमध्ये येणार आहे. मित्रांनो, ही गाडी येणार आहे बबलू भाऊ सोनवणे यांच्या शेडवरती. तर गाडी यायची तारीख आहे 16 जुलै 2024 रोजी, म्हणजेच परवाच्या दिवशी मंगळवारी ही गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. तर मित्रांनो, जो कोणाला शर्यतीसाठी लागणारे चपळ, आदत आणि फुल करंट गरम वस्त्र घ्यायचे असतील तर बबलू भाऊ सोनवणे यांचा मोबाईल नंबर मी दिलेला आहे. बबलू भाऊ सोनवणे राहणार चाळीसगाव, जिल्हा जळगाव. तर इथे ही गाडी येणार आहे मित्रांनो त्यांच्या शेडवरती. वासरांमध्ये चपळपणा बघा तुम्ही, गरमपणा बघा, वासरं कसे आहेत संपूर्ण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, हे जे वासरं आहे डायरेक्ट तामिळनाडूहून घरून खरेदी केलेले वासरं आहेत, कुठल्याही बाजाराचा माल नाही. तुम्ही बघू शकता, एक एक वासरं खेड्यावर जाऊन खरेदी केलेले आहेत. ते देखील व्हिडिओ तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघायला भेटणारच आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कमेंट्स असतील तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्यामध्ये अशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. आता हे बघा, हे वासरू मित्रांनो, जवळपास या गाडीमध्ये जे वासरं असतील हे वासरं 8, 9, 10, 11, 12 जसं 13-14 महिन्याचे वासरू तुम्हाला या गाडीमध्ये बघायला भेटणार आहे, असे बबलू सोनवणे यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू, व्हिडिओ संपूर्ण बघा. आता बघा वासराची चेहरापट्टी बघा मित्रांनो, ओरिजिनल म्हैसूर तामिळनाडूची खरेदी आहे, कुठल्याही बाजाराचा माल नाही आहे, घरी जाऊन खरेदी केलेली आहे. तिकडे देखील त्यांचा दलाल असतो, तो दलाल त्यांना तिकडे संपूर्ण एरिया फिरवत असतो. भाषेचा फरक पडला तर तो दलाल त्याला मराठी येते आणि तामिळही येते, तर तो भाषेचा देखील मित्रांनो तिथं कसं सौदा करायचा तो करून घेतो. हा संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे. हे बघा वासरू बघा, केवढं गरम वासरू आहे, एक नंबर. आता हे बघा मित्रांनो, हा तिकडचा एरिया. आता ते मला त्यांनी यावेळेस आकाश भाऊने काही व्हिडिओत म्हणे आपले जे आम्ही तिकडे खरेदी करतो, तिकडे जातो तर त्यावेळेस कसं खरेदी करतो, कुठून कसे खरेदी करतो, हे देखील आज आपल्याला मित्रांनो त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते बघा त्यांच्या भागात देखील याची काही दिसत आहे, त्यांच्याकडच्या बाकी काही बघा तुम्ही. तर इथं आलेले खरेदीसाठी हे दिसते. तर आज त्यांनी सांगितलं की तुम्हाला थोडं आम्ही खरेदी कसं करतो, कुठं जाऊन आम्ही खरेदी करत असतो हे त्यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, तिकडची माती वगैरे बघा, थोडी लालसर बघायला भेटते. तर ह्या गाई वगैरे बघा, ती म्हैसूर गाय मित्रांनो, हे बघा, हे बघा, हे वासरं आहेत, इथं जाऊन त्यांनी खरेदी केलेले आहेत. वासरं बघा कसे आहेत. तर काहीतरी व्यवहार चालू वाटते त्यांचावाला. वा वा वा, दगडं दाखवत आहे, खडकावरनं चालणं वगैरे दाखवत आहे. तिकडची जमीन बघा मित्रांनो, कुठं जाऊन काय खरेदी करताय संपूर्ण. म्हणजे चला आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून एक चला तामिळनाडू तर बघून घेऊ. इथं घरी बसल्या बसल्या आपल्याला तिकडचा भाग बघायला भेटतोय, हे पण चांगली गोष्ट आहे. हे थोडं त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. बघा तिकडचे डोंगर वगैरे बघा, सगळे खडकाचे डोंगर आहेत. तिकडे झाडे वगैरे कोणते दाखवत आहे.
क्या बात आहे. आज बबलू वाट आपल्याला तिकडचा पहिले एरियाच दाखवणार आहे, नंतर मग आपल्याला वासरं वगैरे दाखवते का काय. चला आता पुढं घरं बघा तिकडची मित्रांनो, कौलाची घरं आहेत. मित्रांनो अशी घरं जिथं पाणीचं प्रमाण जास्त असतो ज्या भागामध्ये, त्या भागामध्ये कौलाची घरं हे जास्त बघायला भेटतात. खाली खडकं बघा मित्रांनो, तिकडे घर बांधलेलं साईडला खडकं वगैरे बघा, सगळं खडकाची जमीन दिसते, हे देखील आपल्याला बघायला भेटते. तर चला आता आम्हाला वासर पण दाखवा. क्या बात आहे, मोठा बैल आहे म्हैसूरमध्ये. वा वा वा, गेले बाबा पण चालले, हे त्यांच्याकडे वासरू आहे. क्या बात आहे. आज बबलू भाऊ वासर दाखवणार का तुम्ही? फक्त आम्हाला हे व्हिडिओ दाखवणार आहे, सगळं एरिया दाखवताय फक्त. काय हरकत नाही, चला ते तर बघू आम्ही. बसमधला प्रवास पण दाखवत आहे. वा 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 वा, तिकडची घरं पण बघून घेऊ. बस नाही कार आहे वाटतं, कारमध्ये फिरताय तुम्ही. तर मित्रांनो हे बघा अशी खरेदी चालू असते. असं प्रत्येक गावामध्ये आता एक स्पेशल कार, कारचा खर्च, सगळ्या गोष्टी सोबत 2-3 दलाल असतील तो वेगळा खर्च, गाडीचे दलाली सगळं असतं मित्रांनो. एवढं लांबून वासरं आणणं वगैरे सगळ्या गोष्टी म्हणून कुठेतरी वासरांची किमती हे आपल्यासाठी महाग होऊन जातात. कारण की तिकडनं एवढं लांब जाऊन खरेदी करणं, मग ते वासरं इथपर्यंत आणणं, मग गाडीचा खर्च, दलाली वगैरे, 4-5 दिवस जो 8 दिवस तिकडे मोडता तो खाया प्यायचा खर्च, संपूर्ण खर्च त्या एका वासराच्या किंवा मग संपूर्ण पट्टीमध्ये जेवढे वासरं असतात त्यांच्या याच्यामध्ये ते ॲड होत असतात. हे बघा बबलू भाऊचे मामा हे देखील तिकडे आहेत खरेदीला, तर तिकडे खरेदी चालू आहे. असं मित्रांनो बघा, एक एक दोन दोन वासरांसाठी एवढं लांब लांब जावं लागतं, तेव्हा ती खरेदी वगैरे चालू असते मित्रांनो. आज त्यांनी जाणून बुजून हे व्हिडिओ आपल्याला पाठवलेले आहेत की बऱ्याचदा कमेंट येतात की आकाश भाऊ वासराला महाग येत असं किंवा एवढं वासरं महाग देत असं. पण मित्रांनो हा कुठल्याही बाजाराचा रिटायर माल नाही आहे, हा डायरेक्ट जागेवरचा माल आहे, जिथून वासराची सुरुवात झालेली नसते तसा माल आहे मित्रांनो हा. म्हणजे जिथलं प्रोडक्शन आहे तिथला माल आहे. बऱ्याचदा बाजारामध्ये मित्रांनो माल कसा आहे, तो जो रिटायर माल असतो, म्हणजे समजा एखादी वासरं घेतलं ते नाही पडालं तर ते 35चं वासरं देखील मित्रांनो बाजारामध्ये 25ला विकावं लागतं, असं देखील मित्रांनो असतं. म्हणजे ते वासरं बाजारात तुम्हाला बघायला भेटतील. पण हे वासरं असे वासरं असणार आहे ज्यांना तुमच्या हातामध्ये त्यांना त्यांची प्रॅक्टिस कशी असणार आहे, ट्रेनिंग कशी असणार आहे, खाद्य वगैरे खर्च काय असणार आहे, हे तुम्हाला कसं काय द्यायचं हे तुमच्या हातात असणार आहे. तर भरपूर आज या व्हिडिओमध्ये यांनी आम्हाला झाडी डोंगर सगळं दाखवलं दिसतंय. काय झाडी काय ते डोंगर, वा वा. फक्त आम्हाला तर वासरं वगैरे लवकर दाखवा. क्या बात आहे, सगळा प्रवास दाखवणार का काय आज आम्हाला मामा काय माहिती समजत नाही, बबलू भाऊचे मामा. तर चला थोडं आता जाऊ आपण वासरांकडं. तर आता आपण इथं आलो आहोत, शेड आहे त्यांचे शेड, म्हणजे इथं तो तिकडचा प्रवासचा व्हिडिओ त्यांनी दाखवला. तर हा हे शेडवरती वासरं त्यांनी बांधलेले आहेत, हे बघा.
तर ते देखील मित्रांनो तिकडे चेक करत असतात की वासरामध्ये तापडपणा किती आहे, गरमपणा किती आहे, त्यानुसार मित्रांनो तिकडे देखील सौदा केला जातो. जर वासर खरंच गरम वाटलं तर आपण बऱ्याचदा म्हणतो की आपण इकडे वासरं गरम करतोय, पण ते तिकडे देखील मित्रांनो ते गरम करून बघत असतात की खरंच वासरामध्ये चपळपणा आहे का, म्हणजे घ्यायला बरं, तिकडे देखील आपल्या भागात किंमत लागेल का, ह्या गोष्टी बघायला भेटतात. मित्रांनो व्हिडिओ वगैरे चांगला जवळपास 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे. आता याच्यामध्ये काय असणार आहे, एक तुम्हाला वासरा जागावरचं कसं काय असणार आहे व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे, जागावरचा तिकडचा स्पीड, त्याच्यानंतर काही फोटोज आहेत, फोटोज देखील तुम्हाला बघायला भेटेल. जे वासर तुम्हाला आवडलं ते वासर तुम्ही आता सध्या तर बबलून सांगितलं की ऑनलाईन जो सौदा आहे हा कॅन्सल करण्यात आलेला आहे, तुम्हाला इथे यावं लागेल, इथून खरेदी करावं लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर म्हणजे ऑनलाईनमुळे काय होत होतं की जे लोक ज्यावेळेस गाडी येते त्या गाडीसाठी जे लोक काही गरीब लोक जात होते, ज्यांना वासरं आवडणार होतं ते वासरं जर जास्त किंमत लावून काही पुणेवाले असतील, कोणी सातारावाले असतील, हे डायरेक्ट जास्त पैसे लावून जागावर ऑनलाईन ते वासरं खरेदी करून घेत होते आणि घरी बसल्या ते वासरं मागवून घेत होते. त्या कारणामुळे त्यांनी म्हटलं की आपले काही लोक नाराज होतात, जे गाडीची वाट पाहतात कधीपासून आणि ते गाडीसाठी थांबत असतात, ते लोक नाराज होत आहेत. त्या कारणामुळे मित्रांनो त्यांनी ऑनलाईन जी खरेदी विक्री ही बंद केलेली ऑनलाईन विक्री. तर डायरेक्ट इथं गाडीच्या वेळेस इथं यावं लागेल, तुम्हाला इथं खरेदी करावं लागेल. जर समजा तुम्हाला शक्य नसेल यायचं तर मग तुमचा कोणी माणूस असेल त्याला पाठवा, ज्याला पारख असेल, आणि इकडे खरेदी वगैरे तुम्ही करू शकतात. मित्रांनो चांगल्या वासरावरती जवळपास 3-3 4-4 सौदे एका वासरावरती चालू असतात, म्हणजे 3-3 4-4 नोट असतात, म्हणजे घेणारे 3-3 4-4 जण एका वासरावरती असतात मित्रांनो. असा सौदा वगैरे चालू असतो, कारण की चांगल्या वस्तूला नेहमी मित्रांनो चांगला दाम लागतो आणि घेणारे देखील चांगलेच जण असतात. तर हे देखील बघायला भेटतात. तर हे बघा सगळे खरेदी करून आणलेले वासरं आहेत, ते तर एका जागेवर बांधलेले आहेत आणि तुम्हाला देखील दाखवता येते. तर बघा फडकं वगैरे त्यांना रुमाल दाखवत आहे, तर रुमालावरती तुम्हाला त्यांचा जो चपळपणा बघायला भेटेल, घाबरण्यासारखं, म्हणजे एक रुमाल पाहून त्यांच्यामध्ये किती करंट येतं हे बघायचा प्रयत्न चालू असतो. हे सगळं जागेवरनं खरेदी केलेली. तर मित्रांनो गाडीमध्ये टोटल 19 वासरं आणलेली आहेत या गाडीमध्ये आणि सगळे वासरं बघू शकता तुम्ही, क्वालिटी अशी क्वालिटी असणार आहे. मित्रांनो काही वासरं याच्यामध्ये असं आहे, तुम्ही 2-3 महिन्यामध्ये देखील तुम्ही चांगलं जर खाद्य खाऊ घातलं तर तुम्ही टांग्याला झोपू शकता छकडीला. हे बघा, तर बबलू सोनवणे यांची इकडची जी क्वालिटी हे तर तुम्ही आपल्या व्हिडिओवरती नक्की म्हणजेच कायम बघत असाल की कसे क्वालिटीचा माल येत असतो. तुम्हाला नेहमीच मी आपल्या चॅनलमार्फत व्हिडिओमार्फत बघायला भेटत असेल ते मी दाखवत असतो. नेमका काय सौदा वगैरे चालू असतो ते देखील तुम्हाला बघायला भेटत असतं. आता समजा जर तुम्हाला ह्या वासरांच्या किमती माहिती नसतील तर तुम्ही त्या किमती आपल्या चॅनलवरती काही मागची व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये बघू शकतात काय किमती लाईव्ह सौदा होतो. बऱ्याचदा लाईव्ह सौद्यामध्ये ज्या किमतीत ते देखील तुम्हाला बघायला भेटतात. आता बघा वासरांचा पड असं पडवून दाखवत आहे की वासरू किती पडते. म्हणजे मित्रांनो हे जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ बऱ्याचदा सौद्याच्या अगोदर होत असतात, म्हणजे सौद्यामध्ये वासरू कसं पडते त्यानुसार मग ते सौदा करत असतात. पहिले वासरू पडवून पाहतात, चांगलं जर पडत असेल तर मग सौदा करू असा विषय असतो. चांगले वासरू.
हे बघा, अरे बापरे, काय वरून उडी मारली मित्रांनो याने. हे बघा, तर एक एक वासरू मित्रांनो ते पडवून बघत असतात तिकडे देखील आणि तेच व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले आहेत. हे बघा, सचिन गेलेला आहे, गोलू पण दिसतोय वाटतं तिकडं. गोलू आहे, सचिन आहे, अजून एक जण कोणतरी दिसलं आपल्या भागातला. जवळपास मित्रांनो 3-4 जण गेलेले असतात ते. हे बघा पड वासराचा. मित्रांनो हीच ताकद, हीच त्यांच्यामध्ये जी ताकद आहे ही इथं आल्यानंतर देखील तुम्हाला बघायला भेटते. ज्यावेळेस गाडी येते त्यावेळेस तुम्हाला इथं ती देखील बघायला भेटत असते. हे बघा, क्या बात आहे. तर सगळेच वासरू मित्रांनो आपल्याला बघायला भेटतं व्हिडिओच्या माध्यमातून. आता याच्यामध्ये तुम्हाला जे आवडत असेल ते वासरू तुम्ही म्हणू शकता की आम्हाला घ्यायचं आहे, पण ऑनलाईन नाही घेऊ शकत, तुम्हाला इथं यावं लागेल घेण्यासाठी. फक्त तुम्ही वासरं बघा, एक नंबर वासरं आहेत. तरीही तसं तुम्ही त्यांच्याशी बोलून बघा बबलू सोनवणीसोबत, ते काय म्हणता काही नाही. हे बघा, दोन दोन दावं लावून मित्रांनो वासरं धरावं लागतं आहे. मित्रांनो हे वासरं खडकातले असल्या कारणाने बऱ्याचदा आपण म्हणतो एखादी पाटी ही खडकाची असते किंवा पायाला खडं टोचणं ह्या गोष्टीमुळे खुरीला जर खडं टोचलं तर वासरं बैलाचा स्पीड कमी होतो. पण ह्या वासरांना जी सवय आहे मित्रांनो, तिकडे तुम्ही पाहिले खडकाचं सगळं जंगल होतं, तो त्यांचा एरिया खडकातला होता. आता इथं पण तुम्ही बघू शकता खाली केवढी खडी पडलेली. तर कुठंतरी ही देखील सवय असते वासरांना. आणि ही जात मित्रांनो शर्यत क्षेत्रामध्ये खूप अग्रसेन जाते. सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला ही जात बघायला भेटेल. त्याच्यानंतर कुठेतरी खिल्लार बघायला भेटेल, मग थोडंफार प्रमाणात गावरान मिक्स वगैरे हे तुम्हाला बघायला भेटतं. पण मित्रांनो आज बऱ्यापैकी या क्षेत्रामध्ये भरपूर बैल जे पडत आहेत हे तुम्हाला या जातीतलं बघायला भेटेल. हे बघा, मग त्याच्यानंतर खिल्लार, मग गावरान खिल्लार हे देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, पण मित्रांनो ह्या वासरांची जी किंमत आहे इतर वासरांच्या तुलनेमध्ये खूप जास्त असते. हे बघा स्पीड वगैरे एक नंबर. पुढे फोटोज वगैरे देखील आहेत मित्रांनो, ते फोटोज देखील तुम्हाला बघायला भेटेल. फोटोमध्ये तुम्हाला वासराचा जो शरीर बांधा वगैरे असेल किंवा चेहरापट्टी असेल, शिंगपगडी असेल, ह्या गोष्टी तुम्हाला एकदम मनमोकळ्या पद्धतीने बघायला भेटेल. आता सध्या फक्त तुम्ही स्पीड बघा, जर तुमच्या लक्षात येतं हे वासरू चांगलं आहे तर पुढे त्या वासरूचा देखील फोटो तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्हाला पुरेपूर्ण व्हिडिओच्या आणि फोटोच्या माध्यमातून वासरू हे हातपाय पड वगैरे सगळ्या गोष्टी बघायला भेटेल. शेप कशी टाकतोय हे देखील तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. आता हा जोडाचा जोडा आहे मित्रांनो बघा. फक्त मित्रांनो आपल्याकडे खाया प्यायची व्यवस्थित टीप असली पाहिजे, नेहमीच त्यांचा सरावासाठी चांगलं मैदान असलं पाहिजे आपल्या भागामध्ये, तर आपण त्यांची सोय वगैरे चांगली लावू शकतो. आता हे बघा फोटोज वगैरे, संपूर्ण फोटोज वगैरे मित्रांनो इथं बघायला तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या काही कमेंट्स असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या मनात असे नवीन नवीन व्हिडिओ होतील. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा.